प्रस्तावित वीज विधेयक दुरुस्ती मसुदा मागे घ्या. स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन तर्फे सोलापूर येथे निदर्शने. देशभरातील वीज कामगार, अभियंते, अधिकारी, शेतकरी व वीज ग्राहकांनी प्रस्तावित विद्युत कायद्याच्या विरोधात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनतर्फे सोलापूर येथील जुनी मिल आवार मंडळ कार्यालयाबाहेर मंगळवारी दुपारी दीड वाजता सभा घेऊन निदर्शने केली. यावेळी झालेल्या द्वारसभेत केंद्र सरकारने संसदेच्या चालू अधिवेशनामध्ये जाचक अणुविधेयक पास केल्याने तसेच सुधारित विद्युत कायदा दोन हजार पंचवीसचे प्रारूप प्रसिद्ध केल्याने या विधेयकाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सदर द्वार सभेला संबोधित करताना राज्य स- संयुक्त सचिव विलास कोले प्रस्तावित वीज विधेयक दुरुस्तीचा मसुदा मागे घेण्यात यावा, वीज उद्योगातील खाजगीकरणाचे प्रकल्प रद्द करण्यात यावेत, देशभरातील विजेचे दर कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना करून त्यांची हमी देण्यात यावी आदी मागण्या केल्या. या द्वारसभेला बारामती झोनचे झोनल सचिव विजय अडसूळ, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विजय गायकवाड, सर्कल प्रमुख संजय सुरवशे, सोलापूर शहर विभागीय सचिव अन्नप्पा घोडके, शहर विभाग प्रमुख रमेश कुंभार, ग्रामीण विभागीय सचिव अविनाश चव्हाण, कृषी भूषण दत्ता देशमुख, पतसंस्थेचे विद्यमान संचालक विश्वजित बंडगर, संचालिका प्रेमिला गायकवाड, मनोज आदटराव, प्रमोद जगदाळे, प्र- प्रदीप कदम, उमेश दसाडे, बाळासाहेब ननवरे, सलीम शेख, छाया कदम, उर्मिला सरडे, सुजाता इंगळदार आदी पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.